नमस्कार, TOP NEWS MARATHIच्या evening महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीलाच मोठी बातमी. संतोष देशमुख हत्या प्रकरणात एसआयटी कडून मोठा खुलासा. हत्येनंतर वाल्मिक कराड, विष्णू चाटे, सुदर्शन घुले यांच्यात संभाषण. वाल्मिक कराडने संतोष देशमुख यांना धमकावल्याचा एसआयटीचा खळबळजनक दावा. वाल्मिक कराडचे किती बँक खाते सील, खात्यात किती पैसे, सुप्रिया सुळेंनी उपस्थित केले सवाल. मुख्यमंत्र्यांची घेणार भेट. ठाकरे गटाचे उमरग्याचे आमदार प्रवीण स्वामींचं जात प्रमाणपत्र बनावट. माजी आमदार ज्ञानराज चौगुलेंची उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठात याचिका. प्रवीण स्वामींच्या आमदारकीवर टांगती तलवार. वाल्मिक कराड सोबत चांगले संबंध, मित्र म्हणून समर्थन करायचं का? आमदार सुरेश धसांचं वक्तव्य चर्चेत. युद्धनौका आणि पाणबुडीचे राष्ट्रार्पण, नौदलाला बळकट करण्याच्या दिशेनं हे मोठं पाऊल, पंतप्रधान narendramodi यांचं प्रतिपादन. वादग्रस्त पूजा खेडकरला अटकेपासून सुप्रीम कोर्टाचा दिलासा. 14 फेब्रुवारीपर्यंत खेडकरला अटक करता येणार नाही. यूपीएससीला सुप्रीम कोर्टाने बजावली नोटीस. आदित्य ठाकरेंना बाळासाहेब ठाकरे स्मारकाच्या अध्यक्षपदावरून हटवा, मंत्री संजय शिरसाटांनी केली मागणी. पळून गेलेल्या लोकांचा स्मारकाशी काहीही संबंध नाही, शिरसाटांना आदित्य ठाकरेंनी लगावला टोला. राज्यभरातील प्रार्थना स्थळांवरील बेकायदेशीर भोंग्यांवर काय कारवाई केली? हायकोर्टाचा राज्य सरकारला सवाल. कारवाईचा अहवाल 6 आठवड्यांत सादर करण्याचे दिले आदेश. मुंबईत म्हाडा काढणार 3 ते 4 हजार घरांची लॉटरी. विजेते ठरलेल्यांना घराची रक्कम टप्प्याटप्प्याने भरता येणार. मुंबईकरांना मोठा दिलासा मिळण्याची शक्यता. TOP NEWS MARATHIच्या evening महाराष्ट्रमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.